जगण्याशी व्हावी आता फुलटू दोस्ती.
टेंशन को मारो गोली, बदलू ग्रॅव्हिटी.
तुमची नियामुची हो दे युनिटी.
तुमची नि आमची हो दे युनिटी.
गाजू दे गाजू दे
P C T Infinity.
P C T Infinity. P C T Infinity. P C T Infinity.
श्रोते हो नमस्कार. पिंपरी चिंचवड एज्युकेशन ट्रस्ट संचलित Infinity community radio ninety point four F एमवर ऐकूयात कार्यक्रम वन्हि तो चेतवावा. देशप्रेमाने भारलेली तरुणाई म्हणजे या भारतमातेची खरी संपत्ती. ही संपत्ती वाढीस लागावी यासाठी आपण या भारतभूमीची गौरवगीतं समजून घेऊया आणि ती आपल्या अंगी भिनवूयात. संकल्पना डॉक्टर राजीव नगरकर, समन्वयक शीतल कापशीकर, विशेष सहाय्य ज्ञानप्रबोधिनी नवनगर विद्यालय निगडी, ध्वनिमुद्रण आणि तांत्रिक सहाय्य विराज सवाई, संवादिनी शर्मिला शिंदे, तबला मिलिंद लिंगायत, निवेदन संस्कृत प्राध्यापिका आणि कोशशास्त्र तज्ज्ञ डॉक्टर प्रज्ञा कुलकर्णी. गौरवगीत गलत मत कदम उठाओ सादर करते ज्यूडसन हायस्कूलचे विद्यार्थी.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.
गलत मत कदम उठाओ, सोच कर चलो. नमस्कार. वन्हि तो चेतवावा या मालिकेच्या आजच्या भागात आपणा सर्वांचं मनःपूर्वक स्वागत. समर्थ रामदास स्वामींचं वचन आहे, वन्हि तो चेतवावा चेतवताची चेततो. मनामनात देशभक्तीची ज्योत लावण्याचा हा कार्यक्रमाचा उद्देश यथार्थपणे साध्य करेल असं आजचं गीत आहे. सर्वाधिक तरुण नागरिक असणारं तरुण राष्ट्र अशी आज जगात भारताची ओळख आहे. या युवक युवतींमध्ये असणारी असामान्य ताकद विविध क्षेत्रांमध्ये वापरली जाते आणि यापुढेही वापरली जाणार आहे. त्या ताकदीचा सदुपयोग होण्यासाठी अत्यंत आवश्यक जर काही असेल तर प्रत्येक युवा मनाला सद्विचारांचं अधिष्ठान असणं. ते जर असलं तर सद्विचारांच्या मार्गावर हे तरुण तरुणी आणि त्यांचं तरुण नेतृत्व असेल. आणि असं जर असेल तर या राष्ट्राला लीलया सर्वोच्च स्थानी ठेवता येणार आहे.
आजच्या गाण्याचे बोल आहेत, गलत मत कदम उठाओ, सोच कर चलो, विचार कर चलो. योग्य काय आणि अयोग्य काय, कुठला पर्याय निवडावा, काय बरोबर आणि काय चूक यासारखे मनाची दुविधा मनस्थिती करणारे प्रसंग आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात नेहमी येतात. आपण तर अगदी सामान्य माणसं आहोत. महाभारतातल्या महापराक्रमी धनुर्धर अर्जुनालाही अगदी असाच प्रश्न पडला होता, युद्ध करू की नको? मनाची अत्यंत अस्वस्थ अवस्था झालेली असताना माझ्याकडनं चूक तर नाही होणार? आप्तस्वकीयांवर शस्त्र चालवणं, त्यांच्या जीवाचा घात करणं हे योग्य की अयोग्य? पाच हजार वर्षांपूर्वी अर्जुनाला पडलेल्या प्रश्नाचं उत्तर देताना प्रत्यक्ष भगवंत श्रीकृष्णांनी भगवद्गीतेत सांगितलं, तस्मात युद्धस्व कौंतेय. अर्जुना, सारासार विचार कर आणि युद्ध करण्याचा निर्णय घे. तेराव्या शतकात माऊली ज्ञानेश्वर महाराजांचा हरिपाठही आपल्याला तेच सांगतो, सारासार विचार हरिपाठ. सार आणि असार, योग्य आणि अयोग्य, चूक आणि बरोबर निवडण्याची क्षमता म्हणजेच विवेक. समर्थ रामदास स्वामी मनाच्या श्लोकात म्हणतात, विवेके क्रिया आपुली पालटावी. आज आपण ऐकणार आहोत त्या पद्यात हाच विचार कवीनं मांडलाय. गलत मत कदम उठाओ, सोच कर चलो, विचार कर चलो. विचार करा आणि मगच कृती करा. आधी कृती आणि मग नंतर विचार असं करू नका. हा विचार विचारवंत संत महात्म्यांनी वारंवार सांगितलाय. त्याची आवृत्ती या गीतात होताना दिसते. व्यक्तिगत आयुष्यापासून ते राष्ट्राच्या वाटचालीपर्यंत, व्यष्टी ते समष्टी या सर्व स्तरांवर हा विचार फार उपयुक्त ठरणार आहे. या गीतात आणखी एक महत्त्वाचा विचार आलाय. कुठल्याही कार्यात अडचणी, अडथळे हे तर येणारच, पण मार्गक्रमण करताना अडथळे आल्यावर आपला मार्ग बदलून बाजूला जाणं असा एक मार्ग असू शकतो आणि दुसरा मार्ग अडथळ्याच बाजूला करणं असं असू शकतं. या गीतात शारीरिक आणि मानसिक ताकदीला आव्हान देत अडचणी ओलांडायचा, त्यावर मात करायला सांगितलंय. राह की मुसीबतों को पार कर चलो असं म्हटलंय. निडर, निर्भय असं मन आणि शारीरिक शक्ती असेल तरच अडचणी ओलांडणं शक्य होईल. हे तत्वतः जरी पटलं आणि समजलं तरी अडचणींवर मात म्हणजे नेमकं काय आणि कसं करायचं याविषयी महाभारतातली एक प्रसिद्ध कथा मला आठवते. या कथेतून खूप काही गोष्टी स्पष्ट लक्षात येतात.
एकदा श्रीकृष्ण आणि बलराम जंगलातून प्रवास करत होते. दोघंजणच घनदाट अरण्यात असताना तिन्ही सांज झाली आणि म्हणून त्यांनी ठरवलं की रात्रभर तिथेच थांबायचं आणि मग सूर्योदय झाला की आपण पुढे मार्गक्रमण करू. दोघांनी तिथेच जंगलात शेकोटी पेटवली आणि मग ठरवलं की एकानं विश्रांती घ्यायची, झोपायचं आणि दुसऱ्यानी पहारा द्यायचा. बलरामानी कृष्णाला सांगितलं, तू आधी झोप, मी पहारा देतो. कृष्ण झोपला. बलराम येरझाऱ्या घालत होता. इतक्या झाडीत हालचाल झाली आणि त्याला एक भयंकर रूपाचा राक्षस दिसला. तो राक्षस त्याच्या पुढ्यात येऊन उभा राहिला. बलरामाच्या दिशेनं आक्रमकपणे येताना काहीतरी विचित्र आवाज त्या राक्षसाने केला. बलराम त्या आवाजाने घाबरला. बलराम घाबरल्यावर तो आकसला, लहान झाला. तो जसा लहान झाला तसा तो राक्षस आकारानं वाढला आणि आणखी जोरात ओरडला. बलराम आणखीन घाबरला. घाबरल्यावर बलराम आणखीन लहान झाला आणि राक्षस आणखीन मोठा झाला. बलराम पुन्हा घाबरला, लहान झाला, राक्षस आकाराने मोठा झाला आणि असं होता होता एक क्षण असा आला की राक्षस इतका अवाढव्य झाला, त्याचा आवाज, त्याचं अजस्त्र रूप पाहून बलराम इतका घाबरला की तो घेरी येऊन जमिनीवर कोसळला. पडता पडता त्यानं कृष्णाला हाक मारली आणि त्याच्या हाक मारण्यामुळे कृष्ण जागा झाला. जागा होऊन कृष्ण पाहतो तर काय, बलराम जमिनीवर होता. कृष्णाला वाटलं तो झोपलाय, त्यामुळे कृष्णानं उठून येरझाऱ्या घालायला सुरुवात केली. कृष्ण पहारा देत होता आणि इतक्यात त्याला झाडीत परत काहीतरी हालचाल जाणवली. आवाज आला. त्यानं पाहिलं तर त्याला एक राक्षस दिसला. त्याच्याकडे आक्रमक पद्धतीने येणारा राक्षस पाहताच कृष्ण कमरेवर हात ठेवून उभा राहिला आणि म्हणाला, काय हवंय तुला? कृष्णाच्या उभं राहण्यातला, विचारण्यातला ठामपणा आणि आत्मविश्वास पाहून राक्षस अचानक लहान झाला आणि कृष्ण मोठा झाला. राक्षस तरीही पुन्हा धावून आला. कृष्ण आणखीनच मोठा झाला आणि राक्षस आणखीनच लहान झाला. असं वारंवार होताना शेवटी राक्षस इतका लहान झाला की कृष्णानं त्याला हातात उचललं आणि आपल्या कनवटीला अडकवून ठेवलं. सकाळी बलराम उठला. दोघांनी चालायला सुरुवात केली. बलरामाला आदल्या दिवशीचा प्रसंग आठवला. तो कृष्णाला म्हणाला, काल रात्री मी पहारा देत असताना एक फार अकराळ विक्राळ मोठा राक्षस पाहिला.
असं म्हणताच कृष्णानं कनवटीचा राक्षस तळहातावर घेऊन दाखवलं, हाच का तो? राक्षस इतका लहान झालेला पाहून कृष्णानं सांगितलं, त्यानं आक्रमण करायचा पवित्रा घेतल्यावर मी खणखणीत प्रश्न विचारला, काय हवंय तुला? आणि माझा आत्मविश्वास पाहून तो हा असा लहान झाला. कुठल्याही कार्यात येणाऱ्या विघ्नांना आपण आत्मविश्वासानं सामोरं गेलो तर ती समस्या नक्कीच ओलांडता येईल. आणि अर्थातच आत्मविश्वास, निडरपणा, निर्भयता योग्य गोष्टींसाठी असायला हवी याचा विचार मात्र आपल्या मनात सतत जागा असायला हवा. हाच तो विवेक म्हणजे सारासार विचार. सारासार विचारांनी उचललेलं पाऊल चुकीच्या दिशेला पडणारच नाही. आजचं आपलं हे गाणं आपल्याला याचीच आठवण करून देतंय. गलत मत कदम उठाओ, सोच कर चलो, विचार कर चलो, राह की मुसीबतों को पार कर चलो.
गलत मत कदम उठाओ, सोच कर चलो, विचार कर चलो, राह की मुसीबतों को पार कर चलो. गलत मत कदम उठाओ, सोच कर चलो, विचार कर चलो, राह की मुसीबतों को पार कर चलो. हम पे जिम्मेदारियां है देश की बड़ी, हम न बदले अपनी चाल हर घड़ी घड़ी. हम पे जिम्मेदारियां है देश की बड़ी, हम न बदले अपनी चाल हर घड़ी घड़ी. आग ले चलो चिराग ले चलो, आग ले चलो चिराग ले चलो, ये मस्तियों के रंग भरे बाग ले चलो. गलत मत कदम उठाओ, सोच कर चलो, विचार कर चलो, राह की मुसीबतों को पार कर चलो. मिलके चलो एक साथ अब नहीं रुको, बढ़ के चलो एक साथ अब नहीं झुको. मिलके चलो एक साथ अब नहीं रुको, बढ़ के चलो एक साथ अब नहीं झुको. साज करेगा आवाज करेगा, साज करेगा आवाज करेगा, हमारी वीरता पे जहां नाज करेगा. गलत मत कदम उठाओ, सोच कर चलो, विचार कर चलो, राह की मुसीबतों को पार कर चलो. राह की मुसीबतों को पार कर चलो. ला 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 ला.
वन्हि तो चेतवावा.
वन्हि तो चेतवावा.